सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली अयोध्येत कार सेवेत केलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने येथील विष्णुदास नेमाने यांना त्या ठिकाणी वीर मरण आले होते आणि आता बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आले आहे. अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठेसाठी कार सेवेत शहीद झालेल्यांचा सन्मान होत असल्याने त्यांच्या कुटुंबियांना धन्य वाटत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
माझं नाव प्रल्हाद रामराव नेमाने, मुक्काम पोस्ट शिर्ला नेमाने, तालुका खामगाव आणि जिल्हा बुलढाणा. बावीस जानेवारीला जे अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होणार आहे, त्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रमाचं जे मला निमंत्रण मिळालं, त्याचं कारण असं आहे की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ज्यावेळेस अयोध्येमध्ये कारसेवा झाली, ती कारसेवा करत असताना माझे मोठे बंधू विष्णुदास रामराव नेमाने यांना तिथे वीर मरीन मरण झालं आणि त्यांचं बलिदान झालं तिथे. ज्यावेळेस त्यांचं तिथे बलिदान झालं त्यावेळेस आम्हाला इथे काहीच माहीत नव्हतं, परंतु आणि त्यांचा अंतिम संस्कार सुद्धा अयोध्येमध्ये का शरयू नदीच्या काठावरतीच त्यांचा अंतिम संस्कार झाला.
त्यांचा अंतिम संस्कार कोण्या ठिकाणी झाला?
त्यांना त्यांचा अंत्यविधीसुद्धा तिथेच झाला. त्याचं कारण असं आहे की पूर्ण महाराष्ट्रभर कर्फ्यू चालू होता. त्या कर्फ्यूमुळे त्यांचा त्यांना इथे आणता येत नव्हतं, म्हणून त्यांना शरयू नदीच्या काठावरती तिथेच त्यांचा दहन झाला.
आज ते स- स्वप्न जे आहे सत्यात उतरते, काय आपल्या?
हां, त्यां आज रोजी ते सहा डिसेंबरला ज्यावेळेस शहीद झाले, असं वाटत नव्हतं किंवा स्वप्नसुद्धा पाहिलं नव्हतं की मंदिर पूर्णत्वास होईल म्हणून, परंतु खूप वर्षानंतरचा जो इतिहास आहे तो आज पुसला गेला आणि आज मंदिर पूर्णत्वास होऊन प्राणप्रतिष्ठा होते रामललाची, त्याच्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होत आहे. कारण माझ्या भावाचं गेलेलं बलिदान हे पूर्णत्वास झालं, त्यामुळे मला खूप आनंद झाला.